तर सगळ्यात पहिलं तुमचं अ, खूप खूप आभार की अ, तुम्ही अ, या पॉडकास्टमध्ये आले.
नाव सांगू? हा.
ऍक्च्युली आपण वेबिनार घेत होतो आणि तो वेबिनार आपला अ, सोमवारी राहायचा, पण प्रत्येकाला तिथं प्रश्न विचारण्याची अ, मुभा मिळत नव्हती, कारण वेळ कमी राहायचा आपल्याला.
हो.
मग आपण काय केलं की अ, जो आपला एक्क्याण्णव सतरा एकावन्न बावन्न त्रेपन्न हा नंबर आहे, या नंबरवरती प्रश्न विचारायला सांगितले आणि मग अ, आपण अशा पॉडकास्टच्या माध्यमातून भेटतो आणि मग तुम्ही तो प्रश्नाचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत मला विचारू शकता आणि मी त्याचं उत्तर तुम्हाला देईल जर मला माहिती असेल तर.
हो हो. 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 हो.
आणि मग तो व्हिडिओ जो आहे तो आपण युट्यूब चॅनलला टाकतो, जेणेकरून बाकी सगळ्या लोकांना जे आहे ते अ, फायदा त्याचा होईल, कारण तो प्रश्न तुमच्या एकट्याचा नाही, तो कदाचित सगळ्यांचा असू शकतो.
हो. बरोबर बरोबर.
तर आता तुम्ही तुमचे अ, नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर आणि अ, झाडं किती आहेत ते सांगा आणि नंतर तुमचा प्रश्न विचारा.
चालेल. तर माझं नाव शिवाजी रामचंद्र दोरगे, मुक्काम पोस्ट यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठेचाळ अठ्ठ्याऐंशी तीस तेहतीस एक्केचाळीस चौतीस.
ओके.
आणि माझी झाडं आत्ता सहा सहा वर्षाची पूर्ण झाली. मी सहावा बार आपण धर धरणार आहे आता मार्च मध्ये.
ओके. हां.
आणि तीनशे दहा झाडं आहेत माझी आत्ता सध्या.
हम्म.
आणि त्याला प्रश्न आता असा आहे की माझ्या झाडात साईज भरपूर होते, काय साईजचा साईजचा प्रॉब्लेम नाहीये, कलर पण भरपूर येतो, परंतु त्याला चमक येत नाहीये.
ओके. हम्म. हम्म.
आणि चमक न आल्यामुळे त्याचे रेट कमी होतात, पर्यायी नुकसान होतं.
ओके. Okay okay okay. ठीक आहे. अ, साधारणतः तुमची हार्वेस्टिंग सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात जाते का?
हो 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 हो.
आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपले स्प्रे थोडेसे जास्त होतात का?
थोडे आता ते दुकानदार सांगतात तसे मारतोच आपण. साधारणपणे पाऊस जास्त जर असेल तर तीन ते चार दिवसांनी स्प्रे होतो आपला. आणि समजा पाऊस जर नसेल तर सहा दिवसाच्या नंतर नंतर होतो किंवा सहाव्या दिवशी होतो.
ओके. Okay okay. आणि ती जी जमीन आहे तुमची अ, यवतला, अ, आता मला एक सांगा, यवतवरून आपण पुण्याला जाताना अ, उजव्या हाताला आहे का डाव्या हाताला आहे, हे का मी विचारतो?
हो.
यवत पासून उजव्या हाताला जेवढी अ, क्षेत्र आहे ते थोडंसं मुरमाड आहे, कमी पाणी धरून ठेवणार आहे.
हा. हा.
आणि हायवे पासून जर अ, डा अ, डाव्या हाताचं जे क्षेत्र आहे ते थोडं मुरमाड आहे आणि उजव्या हाताचं जे क्षेत्र आहे नदीच्या बाजूचं ते थोडंसं काळं आहे आणि चिबडणाऱ्या जमिनी आहेत.
हो हो. हो. हो.
तर आपली क्षेत्र कुठे आहे ते नेमकं?
ते ते मुरमाड टाईप आहे, मुरमाड.
मुरमाड टाईप आहे. आणि चुनखडीचं प्रमाण किती आहे?
हो. नाही, चुन चुनखडीचं प्रमाण नाही आहे एक खळभर जागेत, परंतु त्याचं एवढं काय प्रमाण नाहीये.
हा, ओके.
ते दहा टक्क्याच्या आतच आहे.
ओके. आता मागच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही अवेना न्यूट्रीमिक्स वापरलं होतं ना,
हो, कंटिन्यू चालू आहे.
मग अवेना न्यूट्रीमिक्स वापरल्यानंतर काही चमक मध्ये फरक पडला?
हो, भरपूर. एकदम म्हणजे असं अंधारात सुद्धा बॅटरी दाबली तर पानं चमकतात.
आणि फळांच्या बाबतीत?
फळां फळं पण चमकतात, पण ते विक्रीला ज्यावेळेस आपण काढतो शेवटच्या लास्ट स्टेजला, त्यावेळेस त्याची चमक जा, जा निघून जाते.
ठीक आहे, ठीक आहे. आता काय करायचं आहे, जशी तुमची सेटिंग कंप्लीट होईल, सेटिंग कंप्लीट झाल्यानंतर प्रत्येक महिन्याला तुम्हाला Kausamax दोन एम एल एका लिटर पाण्याला हा स्प्रे घ्यायचा आहे.
हा. हो. ओके.
आणि ज्या दिवशी तुम्ही कॉटन केक स्लरी देता, सरकी पेंड आहे किंवा त्याच्यामध्ये के ब्लॉझम आहे आणि गूळ, हे पाण्यात आपण टाकून तीन तीन दिवसांनी त्याला आपण अर्क काढून देत असतो.
हो. हो हो हो. हो हो. हो. हो.
ज्या दिवशी तुम्ही कॉटन केक स्लरी द्याल त्या दिवशी शेवटचा तुमचा कौसामॅक्सचा स्प्रे होणार आहे. आणि हा स्प्रे हा पाचव्या लाल कलर यायला सुरुवात झाली की लगेच, आणि एवढे हे हिरव्या फळांच्या अवस्थेमधले तीन स्प्रे प्लस हा शेवटचा एक स्प्रे, यांनी तुम्हाला कॅल्शियम, बोरॉन, झिंक, मॅग्नेशियम आणि सिलिकॉन हे एकत्र न्यूट्रिएंट मिळतील.
अच्छा, म्हणजे पाचव्या महिन्यात. हो.
आणि तुमची चकाकी जी आहे ती आंबे बहारामध्ये कधीच चकाकी जी आहे ती मृग बहारासारखी येणार नाही, कारण त्याला थंडीमध्ये हार्वेस्टिंग राहतं आणि आपलं पावसाळ्यामध्ये हार्वेस्टिंग राहतं आणि आपले नंबर ऑफ स्प्रे खूप जास्त राहतात.
अच्छा. हो.
आणि जेव्हा आपण दोन तीन केमिकल एकत्र टाकतो तर त्याचे काही ना काही थोडेसे साईड इफेक्ट आपल्या झाडावरती होत असतात, पण तरीही त्याच्यातल्या त्यात चांगली शायनिंग तुम्हाला त्याच्यातनं येईल आणि तुम्हाला रेट चांगले मिळतील.
हो. हो. चालेल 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 sir.
ठीक आहे, एवढं करा.
Okay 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 thank you sir.
आणि सव्वीस तारखेला मीटिंग आहे राहुला.
हो आहे, राहुला आहे, आहे आहे जवळच आहे, आमच्या जवळच आहे इथून एकदम, म्हणजे दहा ते बाराच किलोमीटर आहे.
हा,
मी शंभर टक्के येणार आहे तिथं नऊ साडे नऊ वाजेपर्यंत.
तुम्ही एकटे नाही, एक पण आपला त्या एरियातला डाळिंबाचा शेतकरी घरी नाही राहिला पाहिजे त्या दिवशी, कारण आपण दिवसभराचं ट्रेनिंग ठेवलेलं आहे, शेतकऱ्याची मीटिंग नाहीये.
नाही आ- हो हो.
दिलीप शेठ मेहर जे आहे ना, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, तर त्याच्यामुळं ट्रेनिंग होणार आहे, मोठा एलईडी वगैरे राहणार आहे आणि टोटल पीपीटीच्या माध्यमातून तिथं मी सांगणार आहे.
हो, बरोबर आहे. हो. हो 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 हो. हो. हो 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 चालेल, येणार आहे मी शंभर टक्के येणार.
ठीक, येस येस या, yes, thank you thank you.
हो. Okay, thank you sir. परत एकदा रिपीट करता का सर?
हा, कौसामॅक जे आहे ते आपल्याला हिरव्या फळांच्या अवस्थेपासून हार्वेस्टिंग पर्यंत प्रत्येक महिन्याला एक स्प्रे घ्यायचा आहे आणि शेवटचा स्प्रे जो तुमचा राहील, ज्या दिवशी तुम्ही कॉटन केक स्लरी देणार आहे त्या दिवशी शेवटचा स्प्रे राहील.
हा.
हे त्याच्या त्याच्यामध्ये असलेले जे काही न्यूट्रिएंट आहेत ते न्यूट्रिएंट तुम्हाला शायनिंग आणण्यासाठी मदत करतील.
चालेल चालेल चालेल, thank you sir.
ठीक आहे, चलिए, thank you thank you
चालेल, ओके ओके सर. Okay okay, आभारी आहे sir, thank you.
thank you.